नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि मित्रांनो, सेव्हिंग ही काळाची गरज आहे. सेव्हिंग करणं फार उपयोगी आहे, बट ती सेव्हिंग करायची कशी हा प्रश्न नेहमी आपल्याला पडतो. तर मित्रांनो, ज्या मिडल ईस्टर्न कंट्रीज आहेत, ज्याच्यामध्ये जे ॲरब्स होते, जे ज्युइश लोक होते, त्यांच्यामध्ये एक सेव्हिंगचा प्रिन्सिपल आहे, तो फार जुन्या काळापासून चालत आलेला आहे. तो म्हणजे 5 जार प्रिन्सिपल. 5 जार प्रिन्सिपलमध्ये काय आहे नक्की? 5 जार प्रिन्सिपल हा एक असा प्रिन्सिपल आहे ज्याच्यामध्ये तुमची जी टोटल अर्निंग असते त्याच्यामधले 50% तुम्हाला नीड्समध्ये खर्च करावे लागतात. जो सेकंड जार आहे त्याच्यामध्ये 10% इन्कम तुम्हाला लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी, जेही तुमचं भविष्यामधलं विजन आहे, जे तुम्हाला पूर्ण करायचं आहे, त्यासाठी तुमच्या टोटल अर्निंगमधले 10% लाँग टर्मसाठी. त्याच्यानंतर थर्ड जे जार आहे ते 10% डिझायर्ससाठी. डिझायर्स म्हणजे इच्छा, जी तुमची प्रेझेंट व्हॅल्यूमध्ये जी इच्छा आहे, कपडे घ्यायचे आहेत, सर्व काय करायचं आहे, ते त्या 10%मध्ये येणार. त्याच्यानंतर जो चौथा जार आहे तो आहे इन्व्हेस्टमेंटसाठी. आता हा जार आहे 20%. 10% तुम्हाला स्वतःला डेव्हलप करण्यासाठी, 10% जी आपली सेफ इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यासाठी, सेफ इन्व्हेस्टमेंट सर्व ठिकाणी. आणि जो फिफ्थ जार आहे 10%वाला, तो आहे मित्रांनो टोटल आपण जेही मिळवतो, सर्व सेव्ह करतो, ते आपल्याला लाँग टर्मसाठी फायद्याला यावं या सर्वामध्ये एक पार्ट असतो, तो म्हणजे रिस्क मॅनेजमेंट, इन्शुरन्स किंवा आपलं कधीही काही नुकसान होऊ नये यासाठी घेतलेली सेफ्टी, ती म्हणजे इन्शुरन्स, त्यासाठी 10%. तर मित्रांनो, खूप सिम्पल आणि एक साध्या प्रकारे लाँग टर्मसाठी वेल्थ क्रिएट करणारा प्लॅन त्यावेळेस त्या लोकांना माहिती होता, तो म्हणजे 5 जार प्रिन्सिपल. तर आपण अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.